तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
हाय हाय, तूच आहे का सांग मस्त मजेत.
मी जरा थोडीशी टेन्शन मध्ये आहे बरं का.
का?
का?
थोडी टेन्शन मध्ये पण पण रिलॅक्स आहे मी.
हा, relax आहे.
कळलं का?
आता पोरीला सांगितलं बिस्किट आणायला क्रीमचं, तर काय घेऊन आली? बरोबर घेऊन आले बघा.
बरोबर आहे काही?
मग काय?
बॉर्बन.
नाही, माझ्यासाठी बरोबरच आहे ती. तर ही माझी पोरगी, तुम्हाला माहितीच असेल.
ही माझी आई.
अगं मी सिरियस आहे, सिरियस आहे मी.
मग मी पण सिरियसच आहे.
तर तुम्हाला सांगते, माझ्या पोरीला कमेंट येतात की पोरगी तुमची वाईट आहे दिसायला, अशी तुला कमेंट आली आहे.
काय? कोण म्हणते?
काय माहिती कोण म्हणते. मला सांगा, तुम्ही काही ऐश्वर्या लागून गेला किंवा सलमान खान लागून गेला, कोण पोरगा असो नाही तर पोरगी असो, माझी पोरगी कशी का दिसेना? तुम्हाला काय घेणं देणं आहे का?
मी येतच नाही आता व्हिडिओ मध्ये, बसा तुम्ही तसंच.
त्यांच्यासाठी आपल्या व्हिडिओसाठी बंद का करायचं? आ पण मला काय म्हणायचंय, तुमच्याच्यानं नाही होत ना बघणं, तुमच्याच्यानं व्हिडिओ होत नाही ती, तर मग तुम्ही बघता कशाला आमचे व्हिडिओ? तुम्हाला जर बघायचे नसतील ना, अनसबस्क्रायबर करून टाका, ना तर तुमचा मोबाईल तिकडं पेटवा की तिकडं चुलीत बिलीत घाला, ना तर गॅसवर ठेवा. आ आमचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे नसतील तर तुमच्या मोबाईलचा डिस्प्ले जाऊ तिकडं. हाय का नाही? माझ्या पोरीला वाईट बोलायची गरज नाही. पहिलं पण एक पोरी बाई बोलली होती, तिला अशी झापली होती का नाही. मला खरं ना तुम्ही सांगा, कमेंट तुम्ही असं घाण करताना तर त्या कमेंट खाली तुम्ही खऱ्या आईबापाचा असाल ना तर ॲड्रेस पण पाठवचाल, नंबर पण पाठवचाल, जेणेकरून तिथे येऊन झिपऱ्याला धरू धरू हाणू आम्ही.
रिलॅक्स.
नाही नाही, माझं काय असं तर मला काय वाटलं नसतं, पण फेसबुकला मी बघितल्या बऱ्याच कमेंट तुम्ही घाणघाण करताय. कुणाला बी असो, अरे तुमच्यात हिंमत नाही ना तर मग तुम्ही बघू नका. तुमच्याच्यानं काय होत नाही तर तुम्ही करू नका ना. मला ही गोष्ट माहिती आहे बघा. असं डोक्याला असं काय म्हणते ते?
टेन्शन देऊ नको, जाऊ दे. आज आपल्या बर्थडे आहे, सांग मला.
पायाची तनूचा बड्डे आहे, तनूच्या बड्डेला सुद्धा गेली नाही हिच्या कमेंट बघून मी.
इकडं इकडं लॉजिक काय काढले तू नेमकं?
तर आम्ही बड्डेला का गेलो नाही का तर ह्यांची पण तब्येत खराब आहे. आम्ही आता
आणि हिथनंच हॅपी बर्थडे.
हा
प्लेन उडवून.
टाकतो तुला.
आल्या तिनं शाळेतनं, हिनं सकाळी सकाळी 6 वाजता हॅपी बर्थडे केला तिला. त्याच्यानंतर ना 12 वाजता तिनं आली. मी तरी 2 वेळा फोन केला, नव्हती शाळेत गेलती तिनं. मग तिनं होऊनच 12 वाजता फोन केला, तिला बर्थडे विश वगैरे केला. आता काही जाणं झालं नाही, त्याच्यामुळं लांबूनच बर्थडे विश केला. आता पोरगी रागाला गेली असेल, नाराज झाली असेल. आधीच तर बहीण सकाळी व्हिडिओ टाकला होता की तिचा वडील, तिचे पप्पा रागवून गेले, ते बर्थडे करायचं नाही म्हणून. तरी पण शाळेतल्या सगळ्या पोरी वगैरे आल्या, त्यांनी केक वगैरे कापलं, मस्त सेलिब्रेशन केलं. मैत्रिणी मैत्रिणी अशा हो तर अशा
माझ्यासारख्या.
फुकट खाणाऱ्या फुकटे. हीच नाही बरं का, सगळ्या मैत्रिणी तशा आहेत हिच्या.
नाही.
नाही ना,
लय भारी येत्या.
हिच्या पण मैत्रिणी चांगल्या येते बरं का. आता हिचा पण बर्थडे येणार आहे. हिचा पण बड्डे, हां, हिच्या पण बड्डेला बघू आपण कोण कोण येते.
बघू कोण कोण येते माझ्या बड्डेला.
पण मला एक म्हणायचंय की माझ्या पोरीला वाईट कमेंट करायच्या अगोदर स्वतःच बघायचं. ते म्हणतात ना, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, तसं
रिॲक्शन कशा होत्या?
असं असं हे म्हणणं आहे माझं. तर जाऊ द्या, त्यासाठी टेन्शन आले म्हणून बघा खायला काय काय आणलंय.
टेन्शन आलंय म्हणून खायला आणले ते ना, हे पण माझं आहे.
हां हाय तिचं, पण हिला बरोबर आणले.
बरोबर नाही ग, बॉर्बन.
बॉर्बन आहे माहिती आहे, पण मला असं जरा थोडंसं हे.
हा, हे बर्बन आहे, बर्बन.
हां, ही डोनेट आहे मस्त.
बरोबर.
काय मेवा आणलाय,
मेरवा.
निरमा म्हणणार होती मी, तर मेवा आणलाय बघा खायला मस्त. माझी डोळ्याची पापणी का उडायला लागली
पैसे भेटणार तुला.
आहे का?
हा लय.
किती सांगू नको आहे बाई, व्हिडिओ चालू आहे, काय सांगावं परत आधीच. तर चला मग मी म्हटलं वांग्याची भाजी बनवावी. तर वांगे चिरून घेतलेत, मी कुठून म्हणणार होते, चिरून घेतले ते वांगे. काय तर
काय झालं तुम्हाला?
काय झाले हो, काय करक भरली म्हण तुमची? आ होय,
कोण आहे तुम्ही?
ओ my God, इतना बडा अपमान मेरा. ए दार बंद कर ग.
कोण आहे तुम्ही? ओळखत नाही.
हो का? बर बर बर. आम्ही पण आमच्या कामाच्या वेळेस पण आम्ही तसंच म्हणू, कोण तुम्ही, आम्ही ओळखत नाही तुम्हाला.
ओके.
हाय ना? हो का, हे असले ते बघा कसं ह्यांना व्हिडिओ मध्ये घ्यावं आणि कसं बोलावं, बोलतच नाही ती बघा नीट नीटकं. आणि नको त्यावेळेस तोंड चालतंय, सगळं चालतंय, चुरू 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 चालतंय बघा, हाय का
चुरू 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 चुरू. हम्म.
मी चालले.
नाही? तर चालले बघा हे ना, आता खाते मस्त आता आणि देते ठेवून. उद्या तर काय रविवार सुट्टी, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हम्म.
तर चला, मी पण बनवून घेते भाजी वांग्याची.
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी.
काय करते म्हणा तर वांग्याची भाजी.
मग काय आता मटण करावं?
ए, इडी झाले काय?
हा, मग आता नाहीतर माहीतच नाही खायचं आहे का नाही?
बघत शिवत सुद्धा नाही मी.
ओ my God, बघा कुणाची बोकडं आहे ती का बघा, नाही तर जाते पळून सगळी ह्यांचं ऐकून, मटण खात नाही म्हणल्यावर.
नाही.
हा, तर जाऊ द्या, शिवत नाही ती म्हणे, नका शिवतो तुम्ही, आमचं आमच्या आम्हाला आणून द्या, आमचं आम्ही खातो.
हा.
हा.
खातात.
तर एक लक्षात ठेवा, कुणाला आमचे व्हिडिओ आवडत नसतील तर अनसबस्क्रायबर करून टाका.
बघ.
हा, काय?
कशा पाय?
अहो, बोलते ती हो तसलं.
कसलं?
तर बोलते ती लय काय काय बोलते ती. मला बोललेलं ठीक आहे, पण माझ्या पुरीला पण बोलते ती. हा, त्यांची काय एवढी हिंमत आहे का? माझी पोरगी काय तुमच्या घरात येऊन खाते बिती काय तवा? हा, का तुम्ही चार पैसे देताय आम्हाला आणून, माझ्या पुरीला, मला, आमच्या घरच्यांना, सगळ्यांना?
कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत.
हा, मग तेच ना, ज्यांना आवडतं त्यांच्यासाठीच आम्ही व्हिडिओ टाकतो. असं रिकाम्या टेकड्यांसाठी आम्ही व्हिडिओ नाही टाकत आहे. तुम्हाला बघ वाटलं बघा, नाही तर तिकडं तुमच्या मोबाईलची तिकडं काडी लावा, तिकडं तुमच्या मोबाईल, आम्हाला काय घेणं
निंदकाचे घर असावे शेजारी, असं तशी माणसं पाहिजे जीवनात.
पाहिजे ती का?
हा, मग काय?
कशाला?
नाव ठेवायला. मग सगळ्यांनी चांगलं म्हणलं कसं व्हायचं? पण तर नाव ठेवणार पाहिजे.
हा, ते पण पाहिजे.
मी त्याच्या मताला सहमत आहे.
हो माय गॉड, तुम्ही जावा बाहेर बरं.
गॉड तर गॉड.
तर चला, जाऊ द्या. ह्यांचं म्हणणं आहे की वाईट कमेंट करणारी पण पाहिजे ती, पण करा, पण आमच्यासाठी करा. आवर्जून सांगते, आम्हाला करा, पण लेकरांना मध्ये घ्यायची काही गरज आहे? तुमच्या घरी पण लेकरं बाळा असतेली, सगळे आहे ते, आईबाप आहे ते, सगळे आहे ते. तुमच्या लेकरांना जर आम्ही तसं म्हटलं असतं तर तुम्हाला कसं वाटलं असतं? बरोबर आहे का नाही? त्यामुळं विचार करून कमेंट करा, असं माझं म्हणणं आहे. आणि आम्ही काय वाईट कमेंट करणाऱ्या लोकांसाठी व्हिडिओ टाकत नाही. जे आमचे चांगले फॉलोअर्स आहेत, त्यांनी आमचे व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठी आम्ही कमेंट टाकतो आणि व्हिडिओ टाकतो आणि कमेंटला आम्ही रिप्लाय पण देतो, कारण ते आवर्जून कमेंटला रिप्लाय देतात, व्हिडिओ बघतात. मग आम्ही पण लाईक वगैरे करतो, त्यांच्या कमेंटला रिप्लाय देतो. ज्यावेळेस आम्हाला वेळ भेटत नाही त्यावेळेस नाही देते, ज्यावेळेस वेळ भेटतो त्यावेळेस देतोच आम्ही. तर छान वाटतं आम्हाला पण. तर चला, उद्या वेगळा काहीतरी व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला रेसिपीचा. हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते, कारण लय वेळ झाला, आपला मसाला भाजत आहे बघा इथं आणि वाजून गेले आहेत, आता 9 वाजत आले ते, त्यामुळं जरा थोडंसं स्वयंपाक चालू आहे. तर चला, घ्या काळजी सगळेजण आणि वाईट कमेंट काही करू नका. वाईट कमेंट करायची असेल तर आमच्यासाठी करा, पण लेकरांसाठी नका करू, एवढंच माझं म्हणणं आहे. चला, बाय बाय.